Single, committed, complicated. लेखिका Madhavi Wageshwari. भाग तिसरा.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. तर आज या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम बंधू भगिनींनो, तुम्हाला तर माहितीच आहे, दुष्काळी स्थितीत सामाजिक एकोपा राहावा याच्यासाठी जागृती फाउंडेशन नेहमी एक नंबरला असतं. आज या ठिकाणी लग्न तर करावं लागणारच आहे, म्हणून आवाजवी खर्चाला फाटा, कर्जबाजारी होण्याचे टाळण्यासाठी सामुदायिक विवाह सोहळा ही काळाची गरज. अरे कोण लिहिलं रे? ए वाळार निडलीचा की त्या बाजूला. तर आज या ठिकाणी तुम्हाला तर माहितीच आहे, तर आजच्या काळात पोरीच्या आईबापांची आर्थिक स्थिती बेकार झालेली आहे. कोणामुळे झालेली आहे? कोणामुळे झालेली आहे? अरे विरोधी पक्षामुळे झालेली आहे. नाही नाही नाना, लग्न कार्याचं काम आहे, विवाह सोहळा आहे, मला मान्य आहे, आपल्याला कोणावर टीका करायची नाहीये, अजिबात नाही. पण पोरींच्या लग्नांसाठी बापाला इथं कर्जबाजारी व्हावं लागतं, हे सत्य आहे ना. आता या खर्चाला फाटा देऊन सामाजिक एकोपा राखण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा ही काळाची गरज बनलेली आहे, असं माझं सत्य मत आहे. आपले आदरणीय धोंगडे साहेब.
कर्कश स्पीकरमधून अतिउत्साही आवाज येत होता. ढोरकींपासून जवळच असलेल्या टाकळी ग्रामपंचायतीच्या शाळेच्या एका मैदानावर प्रचंड मोठा मांडव घातला होता. तिथे लोकांची जत्रा भरली होती. सायलीनं सामुदायिक लग्न सोहळा कधीच पाहिला नव्हता. प्रचंड उकाडा होता. मे महिना आणि त्यात दुपारचे 2 वाजले होते. त्यात मराठवाडा म्हणजे मरणाचं ऊन. ती नुसतीच इकडे तिकडे पाहत होती. मैदानाच्या मध्यभागी खुर्च्या घातल्या होत्या. तिथं पुरुष मंडळी गप्पा मारत बसली होती. खुर्च्यांपुढं पांढऱ्या शुभ्र गाद्या घातल्या होत्या. त्यावर अजिबात न शोभणारे बेडप ड्रेस घातलेले लहान मुलं कोलांट्या उड्या मारत होते, लोळत होते, मस्ती करत होते. जागृती फाउंडेशनचे पांढरा झब्बा कुर्ता घातलेले, कपाळावर टिळा लावलेले कार्यकर्ते सतत इकडून तिकडे ये जा करत होते.
बंडू सचिन आणि सुरेखाच्या नावाची नोंदणी करण्यासाठी एका टेबलापाशी उभा होता.
Sample complete. Ready to continue?